2838 संपन्न होत आहे आणि यामध्ये तुम्ही पहिल्यांदाच सहभागी झाला. मी महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचा भाऊजी आहे, याचा मला अभिमान वाटतो की मी घरगुती सुद्धा होम मिनिस्टर कार्यक्रम घेतो. सासू सून असतील, जाऊबाई जाऊबाई असतील, बहिणी बहिणी असतील, तर त्याचे सुद्धा माझे 1500 एपिसोड पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे मी घरगुती सुद्धा होम मिनिस्टर कार्यक्रम घेत असतो. माझं यूट्यूबला चॅनल आहे के के भाऊजी होम मिनिस्टर. तर आपण सर्वांनी यूट्यूबवरती के के भाऊजी होम मिनिस्टर हे चॅनल सर्च करून आपल्या सर्व व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या कार्यक्रमाचा संपूर्ण व्हिडिओ आज सायंकाळी ठीक 12 वाजता तुम्हा सर्वांना यूट्यूबवरती पाहायला मिळणार आहे. आपण सर्वजण यूट्यूबवरती दिसणार आहात. जर आपण वैयक्तिक होम मिनिस्टर कार्यक्रम घेणार असाल तर आपण मला बोलवू शकता. आपण घरगुती सुद्धा होम मिनिस्टर कार्यक्रम घेतो. तर मी या वहिनींना विनंती करतो की आज पहिल्यांदाच तुम्ही या होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये सहभागी झालात, तर काय वाटते, फक्त आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया.
खूप छान वाटतंय आणि लेडीजसाठी सगळ्यांना म्हणजे चान्स भेटतो ना तुमच्या मार्फत बाहेर येऊन काहीतरी करण्याचा, त्याच्यासाठी खूप धन्यवाद. आणि हा कार्यक्रम असाच छान शेवटपर्यंत जाऊ दे आणि सगळ्यांनी खूप सपोर्ट करा.
धन्यवाद.